नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता माझ्या मागे जे तुम्ही बघू शकता हे आहे कांद्याच्या रोपाचं लावणारं यंत्र. हे यंत्र जे आहे बघू शकतो, ट्रॅक्टरवर माउंट केलेलं यंत्र आहे. आणि एक्झॅक्टली कसं वर्किंग होतं, हे अर्जुन ट्रॅक्टर आहे, अर्जुन ट्रॅक्टरच्या मागेच हे लावलेलं आहे. आणि आपल्याबरोबर सोबत आहे त्याचे ड्रायव्हर जे चालवत आहेत, आपण त्यांच्याशी आज जाणून घेणार आहोत एक्झॅक्टली कसं ऑपरेट होतं आणि याचे काय फायदे आहे, काय ॲडव्हान्टेज काय आणि काय डिसॲडव्हान्टेज आहे. हे बघू शकतो कसं ऑपरेट होतंय मशीन. हे आहे कांद्याचं रोप याच्यात टाकलं जातं आणि त्याच्यानंतर जे आहे खाली हे बघू, हे बघा, आणि डायरेक्ट जे आहे ते ही त्याची लागवड जी आहे ती केली जाते. खूपच सुंदर टेक्नॉलॉजी आहे. याने काय फायदे होतात हे बघा. पॅरलल जे आहेत, जे म्हणतात ना आपण गॅप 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 येऊन जातो रोपामध्ये, तो गॅप येणार नाही याच्यामुळे. आणि खूप छान टेक्नॉलॉजी आहे. याच्यामुळे तुमचा लेबरची जी समस्या आहे, आजकाल जे लेबर आहे, लेबरची खूप मोठी समस्या आहे, लेबर मिळत नाही किंवा मग ते शेतकऱ्यांना नाडून बघतात, त्याच्यावर एक सोल्युशन आहे हे. अजून काही आपण या मशीनविषयी जाणून घेणार आहोत. बघा किती सुंदर मशीन आहे. हे बघा, याची टेक्नॉलॉजी बघा. सिटिंग अरेंजमेंट पण असते आणि हे ट्रॅक्टरला माउंट केलं जातं बघा. तो याची सिस्टम समजून घेतली आपण. इथे तीन लोक बसतात, इथे तीन लोक बसतात आणि ड्रायव्हर गाडी चालवतो. म्हणजे अराउंड 3 आणि 3 6, 7 लोकांची इथे रिक्वायरमेंट आहे. आणि दोन रोप द्यायला एक साधारण 2-3 लोक लागत असतील पॅरलल फीड करायला. आणि 1 एकर साधारण किती वेळात होतो सर?
12 तास.
12 तासात 1 एकर पूर्ण कंप्लीट होतो. पण याचा फायदा जो आहे तो तुमची जी आहे पूर्ण रेग्युलर मापात एकदम तुमची लागवड होते, बरोबर ना? ओके, खूपच सुंदर असं मशीन बनवलेलं आहे. पुन्हा एकदा दाखवतो मी, बघू शकतो. आणि एक साधारण एका वेळेस हे किती आहे एका याच्यात? मोजलेलं नाही तुम्ही. 24 आहे. 24 24 गुणिले 6 तुम्ही हिशोब करून घ्या. अशा पद्धतीने ते वन स्ट्रोकमध्ये ते होतं. आता एकदा चालू करून बघूया आपण. ट्रॅक्टर चालू झालेलं आहे आणि बघा, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल, इथे तुम्हाला रोपं टाकायची आहे आणि पॅरलल अशी प्रत्येक याच्यातून दोन दोन रोपं टाकली जाणार आहेत. 2 2 4 गुणिले 6 दोन 12, एका वेळेस 12 रोपं टाकली जाणार आहे. बघू शकतो, पूर्ण राऊंडमध्ये तुम्हाला दाखवतो मी, तुमच्या लक्षात येईल. हे बघा, खूप सुंदर टेक्नॉलॉजी आहे. दादांनी माहिती दिलेली आहे. इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याचं हे मशीन घेतलेलं आहे त्यांनी स्वतः. त्यांची 50 एकर बाग म्हणजे कांदा लावतात ते, त्याच्यासाठी खूप छान असं साधन म्हणता येईल आणि हे ॲक्च्युली सोल्युशन आहे लेबरच्या इश्यूवर. सो धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि खूप छान आहे मशीन, आवडला आम्हाला. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून जे मी नवीन नवीन असे व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा. शेतकऱ्यांचा विकास हाच आपल्या चॅनलचा हेतू आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.